Babdya, bye कर पप्पाला.
ए ए, अरे ती तुला मागच पळते रे. अरे चल, अरे मागाशी चक्कर मारली की तुला एक चक्कर मारली की तुला आता मागाशी एक.
अंगावर उडी मारायची.
ते बघ, ते बघ, तू शर्ट बी फाडलास हा माझा. अरे अरे काय तू मगाशी उडी मारली की एकदा बाहेर बी चक्कर मारून घेऊन आलो की तिघाला पण. असं काय करतो? ते बघ.
चढलं.
ओ अयो देवा.
शंभू किती त्रास देतो.
काय करायचं Babdya, सांग याला तू.
Babdya, तुझ्या पोराला समजून सांग बरं.
काय माणूस आहे बरोबर, काय शिकवलं याला तू? हा?
ब्राउनी, Babdya, तुझ्या पोराला समजून सांग, पप्पा बाहेर जाताना त्रास द्यायचा नाही.
हे असा असं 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 करतय ते.
कुठं बसले आता, आहे का?
जाऊ दे, मी घेऊन जातो याला.
जा कामावर जा, बाय बाय. आयडी घाल गळ्यात Babdya.
जा, तूच घाल तर.
हा, तूच घालून जा.
जा जा कामाला जा, जॉबला. अरे काय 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 नाटक चालतोय राव याचे, कसं काय करायचं तर? जाऊ का नको मी?
सुट्टी घे म्हणतोय का तू आजोला?
ए बाळा,
आजोला सुट्टी घे म्हणतोय का? तर बघ काय चाललंय हेल्मेटवर, आता अवघड आहे.
अरे काय करतोय ह्यो?
काय चाललंय? <laughs>
कसलं नाटक आहे रे Babdya, तुझ्यापेक्षा जास्त त्रास द्यायला लागले ते.
हो. <laughs>
हे बाबा दे, सोड.
ती खेळायची गोष्ट नाहीये. ते चावायचं नाही, ते तुटल ना, दात पडतील ते वेगळेच.
हा दात पडते त्याचे. यो आला बघ, यो आला बघ आता.
भाऊंची स्वारी निघाली, चला.
निघाला.
Babdya, तुझ्या पोराला समजून सांग बाई,
समजून सांग रे बाबा ते. ए बाब्या, ते बघ कसं करतय.
लई येड्यागत करते. चला बाय करा,
नाही नाही नाही, आणलं एक, जाऊ सर सर बाजूला जातो.
बाय करा, बास बास, बाय बाय.
नाही काय नाही.
ते मान बघ, मान फिरवतोय, पळून जायची वेळ.
वा रे वा.